रात्रीची वेळ होती. एस टी थांब्यावर ताटकळलेले प्रवासी एस टीची वाट बघत उभे होते. नाना गिरपकर त्यांच्या मुलाला काशीरामला आणि नात शारदा हिला एस टी थांब्यावर सोडायला आले होते. शारदा पहिल्यांदाच गावाला चालली होती आणि गावाला जाण्याबद्दल ती खूप उत्साहात होती. इतक्यात एस टी थांब्यावर येऊन हजर झाली. आता काशीराम आणि शारदा एस टीमध्ये प्रवेश करणार इतक्यात नाना शारदेला म्हणाले, शारदे, गावाला चालली आहेस तर एक गोष्ट लक्षात ठेव. गाव सकाळी जितकं सुंदर दिसतं रात्री ते तितकंच रहस्यमय वाटतं. त्यामुळे जरा जपून. पण त्यांच्या खोचक बोलण्याकडे दुर्लक्ष करत काशीराम शारदेला घेऊन एस टीमध्ये शिरले. थांब्यावर सोडायला आलेल्यांचा निरोप घेऊन एस टी मजल दर मजल करू लागली आणि प्रवास सुरू झाला. शारदा म्हणाली, बाबा, नाना मगाशी काय म्हणत होते? गाव सकाळी सुंदर दिसतं आणि रात्री रहस्यमय, म्हणजे त्यांना नक्की काय म्हणायचं होतं? तसे काशीराम म्हणाले, अगं ते उगाचच तुझी मस्करी करत होते. तुला तर माहिती आहे की नानांना गावचं तिकीट मिळालं नाही म्हणून ते उगाचच काहीतरी बरळत होते. तू लक्ष नको देऊस. तशी शारदा म्हणाली, नाही बाबा, खरं सांगा ते काय म्हणत होते? तसे काशीराम म्हणाले, खरंच ऐकायचं तुला? शारदा हो म्हणाली आणि काशीराम सांगू लागले.
फार वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. गावाला म्हणजे गिरपवाडीला आपल्या एका नातेवाईकाचं लग्न होतं. बरेच जवळचे लांबचे नातेवाईक गावाला जमणार होते आणि माझी पण गावाला जाण्याची ती पहिलीच वेळ होती. शाळेत चांगली आठवड्याभराची सुट्टी टाकून आम्ही सगळे लग्नाच्या दोन दिवस आधीच गिरपवाडीला गेलो होतो. आम्ही पहाटे लवकरच गावात पोहोचलो. गावाच्या घराची कौलं नीट करण्याचं काम सुरू होतं. नानांनी हातातली बॅग खाली ठेवून आवाज दिला, काय रे रघु? तसा कौलं लावत असलेला रघु शिडीवरून उतरत अंगणात आला आणि आमच्या बॅगा वगैरे घेऊन घरात गेला. रघु आपल्याच गावातला होता आणि कौलं बदलण्यापासून, विहिरीतला गाळ काढण्यापासून ते नारळ आंबे काढण्यापर्यंत सगळी कामं करत असे. आणि आमच्या मोठ्या आजीने म्हणजे माईने त्याला लग्नसराईत मदत करण्यासाठी आणि पाहुण्यांची गैरसोय होऊ नये म्हणून खास दिमतीला म्हणजे ड्युटीला ठेवला होता. आंघोळी पांघोळी उरकून आम्ही ताजेतवाने झालो. तिथे माझ्याच वयाची, माझी जवळची आणि लांबची अशी सात आठ भावंडं पण आली होती. माईने माझी ओळख त्या सगळ्यांशी करून दिली. हा दिनकर, ही रमा, हा विनू, ती छोटी आहे ती लक्ष्मी, तो सगळ्यात मोठा विष्णू आणि तो सगळ्यात धाकटा प्रकाश. आता तर अजूनच धमाल येईल, मी म्हटलं. ते गावचं घर खूप प्रशस्त होतं. त्या घराला खूप खोल्या होत्या. काही बंद तर काही वापरात होत्या. सगळ्या मोठ्या मंडळींची सोय दिवाणखाना आणि माडीवरती केली होती. माईने रघुला बोलावलं. हातात चावी देत म्हणाली, या सगळ्या छोट्या कंपनीला आराम करण्यासाठी ती मागची खोली ठीक राहील, तर ती खोली उघड आणि नीट स्वच्छ करून घे. रघु हो म्हणून ती खोली स्वच्छ करायला गेला आणि आम्हा भावंडांची सोय सगळ्यात शेवटच्या खोलीत करण्यात आली. रात्रीचे आठ साडेआठ वाजले असावेत. जेवणं वगैरे आटपून काही काका लोक माडीच्या वरांड्यात तर काहीजण अंगणात आराम खुर्च्या टाकून गप्पा मारत बसले होते.
तर घरातल्या सगळ्या काक्या आत्या आवराआवर करायला घरात मदत करत होत्या. इतक्यात माईने रघुला हाक मारली आणि कोणाला तरी एस टी स्टँडवरून आणायला सांगितलं. रघु अंगणातून बाहेर पडताच मी रघुला म्हटलं, रघु मी पण येऊ का बरोबर? तसं रघुने मागे बघितलं. माई घरात गेली होती. तसा रघु म्हणाला, ठीक आहे चल. आणि रघु आणि मी गावच्या एस टी स्टँडवर जायला निघालो. गावात शुकशुकाट झालेला जाणवत होता. वाटेवर चिटपाखरूही दिसत नव्हतं. वस्तीचा भाग मागे टाकत आम्ही एका शेताच्या बांधावरून चालायला सुरुवात केली आणि समोर संपूर्ण मोकळं आणि ताऱ्यांनी भरलेलं आकाश दिसत होतं. इतक्यात एक विचित्र आवाज कानी पडला. तसा रघुने चालण्याचा वेग वाढवला. मी म्हटलं, काय झालं रघु? तसा रघुने गपचूप चालत राहायला सांगितलं. तो शेताचा भाग आम्ही जसा ओलांडला तो आवाज हळूहळू येणं बंद झाला आणि रघुचा चालण्याचा वेग पण कमी झाला. तसं मी रघुला विचारलं, अरे तो काय प्रकार होता? तसा रघु म्हणाला, अरे आज अमावस्या आहे ना, असे चित्रविचित्र आवाज आज यायचेच, पण अशा वेळी मागे बघायचं नाही, पुढे बघून चालत राहायचं. आम्ही एस टी स्टँडवर पोहोचलो आणि स्टँडवरून आमच्या एका नातेवाईकाला घेऊन आम्ही थोड्या लांबच्या रस्त्याने माघारी आलो. पुन्हा काय तो शेताचा रस्ता पकडला नाही. रात्रीचे अकरा सव्वा अकरा वाजले असावेत. रघुने आम्हा भावंडांना छानपैकी सतरंजा बिछाने वगैरे अंथरून दिले आणि तो बाहेर पुढच्या बाजूला ओटीवर झोपायला जाऊ लागला. इतक्यात तो थांबला आणि वळून म्हणाला, रात्री चुकून पण खोलीचा मागचा दरवाजा उघडू नका. आणि तसं पण तो दरवाजा कित्येक वर्ष उघडलाच नाही, त्यामुळे तो सहजासहजी उघडणार देखील नाही. पण मी काय सांगितलंय ते ध्यानात ठेवा. आणि रघु पुढच्या बाजूला झोपायला निघून गेला. काही वेळातच घरातले सगळे झोपी गेले होते, पण आम्ही भावंड जागेच होतो आणि गप्पा मारण्यासाठी गोल रिंगण करून त्या मागच्या खोलीत बसलो होतो. इतक्यात उपद्व्यापी प्रकाश जोर लावून लावून त्या खोलीच्या मागच्या दरवाजाची कडी उघडण्याचा प्रयत्न करू लागला. तसा विष्णूदादा त्याला ओरडला, पण तिथे लक्ष न देत प्रकाश जोर लावतच होता आणि अखेर कडी निघाली आणि त्या खोलीचा मागचा दरवाजा उघडला. तसे गप्पा मारण्यात मग्न असलेले आम्ही सगळे दचकलो.
आणि संपूर्ण शांतता पसरली. बाहेर संपूर्ण काळोख, हवेत किंचित धुकं पसरलं होतं आणि चिटपाखरांचे चित्र विचित्र आवाज येत होते. दरवाजा उघडल्यामुळे खोलीतलं वातावरण आता अजून थोडं गार झालं. आता प्रकाशच्या जोडीला रमा पण दरवाजाकडे गेली आणि छोटी विजेरी घेऊन मागच्या बाजूला काळोखात विजेरीचा प्रकाशझोत मारण्याचा त्यांचा खेळ सुरू झाला. कधी वृक्षांच्या फांद्यांवर तर कधी वाढलेल्या झाडीझुडीमध्ये विजेरीचा प्रकाश मारण्याचा त्यांचा खेळ सुरू होता. इतक्यात रमा म्हणाली, तिथे मागच्या बाजूला कोणीतरी उभं आहे. हे वाक्य जसं कानावर पडलं, विष्णूदादा पटकन उठला आणि रमा आणि प्रकाशला दारातून आत ओढलं आणि दरवाजा लावून घेतला आणि कडी लावली आणि दोघांनाही दम भरला. आता बस झाला तुमचा खेळ, आता झोपा गपचूप. आणि आम्ही सगळे झोपायच्या तयारीला लागलो. सगळीकडे शांतता पसरली. दिनकरने दिवा घालवला आणि आता खोलीतही संपूर्ण काळोख झाला. इतक्यात खोलीच्या मागच्या बाजूने पालापाचोळ्यातून कोणीतरी लांबून चालत येत असल्याचा आवाज आम्हा सगळ्यांच्या कानी पडला. हळूहळू तो आवाज अजून जवळ आल्यासारखा वाटत होता. ते जे काही होतं आमच्या खोलीच्या जवळ येत होतं. म्हणजे रमाने खरंच कोणाला तरी मगाशी बघितलं होतं. पण आता दरवाजा उघडून बघण्याची कोणाचीच हिंमत होईना. आम्ही सगळे कसेबसे झोपायचा प्रयत्न करत होतो. इतक्यात खोलीच्या मागच्या दरवाजाची sakhli वाजली आणि आता मात्र आमच्या सगळ्यांची पाचावर धारण बसली. म्हणजे त्या दरवाजापलीकडे कोणीतरी होतं हे मात्र आता पक्कं झालं. पण आता करायचं काय? मी आणि विष्णू ती छोटी विजरी घेऊन उठलो आणि त्या खोलीच्या खिडकीचा एक दरवाजा अगदी सावकाश उघडला. पण बाहेर एवढा काळोख होता की कोणीच दिसत नव्हतं आणि त्या विजेरीचा प्रकाशही आता मंदावला होता. आम्ही खिडकी हळूच बंद केली आणि चाचपडतच जागेवर आलो. इतक्यात दरवाजावरची sakhli पुन्हा वाजली. आता मात्र त्या खोलीत झोपण्याचा प्रश्नच नव्हता. आम्ही सगळी भावंड आपापले बिछाने घेऊन मोठ्या मंडळींच्या आजूबाजूला मिळेल तिथे जाऊन झोपी गेलो. दुसरा दिवस उजाडला. सकाळची न्याहारी करताना रात्रीचा सगळा प्रकार आम्ही माईला सांगितला की रात्री मागच्या दारावरची sakhli कोणीतरी वाजवत होतं. माईने आमच्याकडे आश्चर्याने बघितलं आणि माई म्हणाली, पण मुलांनो, मागच्या दाराला साखळीच नाही हे ऐकून मात्र रात्री दारापलीकडे कोण होतं हा प्रश्न अजूनच गहन झाला. अगदी अजूनही तो प्रसंग आठवला की अंगावर शहारे येतात. असं म्हणून काशीराम गोष्ट सांगायचे थांबले. पहाटे एस टी गावात आली. काशीराम आणि शारदा एस टीमधून खाली उतरले तर समोर एक ओळखीच्या चेहऱ्याची व्यक्ती त्यांना एस टीतून उतरवून घ्यायला आली होती. आणि आता बरीच वयस्कर दिसायला लागलेली ती व्यक्ती म्हणजे गावातला रघु होता. आणि तो म्हणाला, चला काशीराम दादा, मागची खोली एकदम चकाचक करून ठेवली आहे.